लोकसभा निवडणुकीचे दोन टप्पे पार पडले आहेत. राज्यातील तापमानासोबत निवडणुकीचे राजकीय तापमानही तापत चाललंय. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमधील इतक्या दिवसांपासून सुरू असलेला सात जागांचा तिढा अखेर सुटल्याचं बोललं जातंय. महायुतीमधील भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस AjitPawar गटाकडून एकमेकांच्या जागांवर दावा करण्यात येतोय. आज किंवा उद्यामध्ये या जागाचा उमेदवार घोषित करण्यात येईल असं सूत्रांनी सांगितलंय. महायुतीत ठाणे, पालघर, नाशिक कोणाकडे जागा जाणार हे ठरत नसल्याने हा तिढा वाढत होता. मुंबईतील सहा जागांपैकी चार जागा शिवसेना ठाकरे गटाला मिळाल्या आहेत. या जागेवर शिवसेनेने उमेदवार जाहीर केलाय. दरम्यान काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर या दोन जागेवरील उमेदवार अद्याप जाहीर केलेले नाहीत. ठाणे, नाशिक, पालघर, कल्याण, मुंबई, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण या जागांवर उमेदवारीचा पेच आहे. महायुतीच्या या हायव्होल्टेज मतदारसंघाचा निर्णय आज किंवा उद्या होण्याची शक्यता आहे. ठाणे आणि नाशिक मतदारसंघावर शिवसेनेचा दावा कायम आहे, तर पालघर आणि दक्षिण मुंबईवर भाजपनं दावा केलाय. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार जाहीर होत असल्याने महायुतीचे इच्छुक सैरभैर झालेत. विद्यमान खासदार आणि सध्याचे इच्छुक उमेदवार हेमंत गोडसेंनी शुक्रवारी तुळजापुरात दर्शन घेतलं, तर त्यांचा मुलगा आणि सुनेनं मुख्यमंत्र्यांची भेट घेत गोडसेंना तिकीट देण्याचा आग्रह धरला. गोडसेंना तिकीट मिळत नसल्यास किमान सुनेला तिकीट द्यावे अशी आग्रही मागणी करण्यात आल्याची चर्चा आहे. तर दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ हे मुंबईमध्ये आहेत. तिथे माविआ उमेदवार राजाभाऊ वाजे आणि शांतिगिरी महाराजांनी प्रचार सुरू केलाय.